जरी पाय सहावांची तिथं बदली झाली असते पण आई वडिलाचं भावाचं सगळं प्रेम काय दिलं पण आम्ही ते मरेपर्यंत विसरणार नाही ना आंटीची मदत एवढी होती की काहीच कमी पडू देत नव्हती एक आठवडा दर आठवडी जेवण होतं ते गोष्टीमधून त्यांनी दिलासा दिलेला आहे तर में असं म्हणजे भरशार झाली परंतु राग पण आपले पाय साहेब आज त्यांचा निरोग समारंभ हे आनंदाने करावं आणि दुःख देवाला कदापीच आवडत नाही खरंच प्रभू इतका चांगला पाळ कामासाठी दिलं असते बा त्याला तर भर भरभरून आशीर्वादित कर बाप्पा कधी पाळसाहेबाला आपल्याकडे देबापांनी पाठवलं आणि कितीतरी आपण वचनामध्ये वाढलो म्हणला धन्यवाद तिथे अशा पाळक साबा असं म्हणजे कुठंच आम्हाला भेट नसत का नाही तर

नमस्कार सर्वांना जय मे की आज आपण नांदेड परिसरातील शिडको मेथारिश चर्च या ठिकाणी हो। आहोत आणि या ठिकाणी आपल्यासोबत जे पाळत होते ते यांचं या ठिकाणाहून बदली झालेली आहे त्यामुळे त्यांचा या ठिकाणी निरोप समारंभ या ठिकाणी आयोजित केला होता आपण बऱ्याच वेळापासून पाहत आहोत कशाप्रकारे या ठिकाणी ते चर्च मधील जी मंडळी आहे आत्म्यानं रडत आहेत आणि वरून हसत आहेत आणि या ठिकाणी निरोप समारंभ साजरा करत आहेत त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत धन्यवाद करतो या क्षणासाठी आणि ज्या प्रकारे सी एम न्यूजनी हे सगळं माझा निरोप समारंभ कव्हर केलेला आहे लाईव्ह केलेला आहे आणि तसंच दादांसाठी आम्ही धन्यवाद करतो त्यांची साथ आम्हाला सदैव होती आणि मंडळीतील प्रत्येक व्यक्तीने आम्हाला सोबत दिलेली आहे आणि हे फक्त देवाचं कार्य होतं सेवेसाठी होतं एकमेकांची प्रीती होती मी त्यांना प्रेम दिलं त्यांनी मला प्रेम दिलं त्यांच्याकडून मी शिकलो आणि देवाच्या वचनातून ते शिकलेत त्याबद्दल मी सर्व मैत्रिणी सिडकोचा आभार मानतो आणि या ठिकाणी उपस्थित प्रत्येक लहान तोळांचा मला पासून आभार मानतो देवाला गौरव असो देवाला शांती देवाच्या नावाला नावाद्वारे आम्हा सर्वांना शांती प्राप्त हो आम्ही या ठिकाणी आपल्यासोबत चर्च मधील बरेच जण आहेत जे की या ठिकाणी पाळत साहेबांची या ठिकाणी जे निरोप समारंभ आहे त्याविषयी चर्चा काय सांगते परमेश्वराच्या नावाला मी धन्यवाद देतो की हे वेळ आमच्या जीवनात दिलेली आहे आणि विशेष करून पाळत पाळसाहेबांबद्दल सांगत आहे की त्यांच्या जीवनामध्ये एक हे वेळ हो जे आहे ह्या मंडळीसोबत घालण्यासाठी परमेश्वराने त्यांना इथं पाठवलं आणि त्या मंडळीमध्ये जे कमतरता होत्या ज्या कमी होत्या त्या पूर्ण करण्यास बाळासाहेबांना देवाला मदत केली देवाने बाळसाहेबाला मदत केलेली आहे आणि ते समोर ह्या मंडळीला घेऊन आलेले आहेत आत्मिक रूपाने आणि त्यांनी परमेश्वराने या मंडळीला वाढवलेल्या आहे त्यांच्याद्वारे तरी ह्या मंडळीचं आता कर्तव्य बनतं की आता आपण सदैव परमेश्वराच्या भयामध्ये आपण वाढावं वा। आणि परमेश्वराने त्यांना आमच्यामध्ये पाठवलं यासाठी आम्ही परमेश्वराच्या नावाला धन्यवाद या ठिकाणी बऱ्याचशा महिला देखील आहेत जे की या ठिकाणी दर रविवार असेल शुक्रवार असेल या ठिकाणी चेर्चला येत होत्या आणि त्यांना अतिशय या ठिकाणी दुःख होत आहे आणि एका दुःखामध्ये आनंदाने त्यांना लावत आहेत तर या ठिकाणी आपण कशा प्रकारे त्यांचे अश्रू हे अनावर झाले वरून हसत आहेत परंतु आत्म्यातून रडत आहेत आणि त्यांचा निरोप समारंभ या ठिकाणी संपन्न करत आहेत काय प्रथम परमेश्वराला धन्यवाद देते आणि जिवंत देव बाप्पाला पण धन्यवाद देते की खरंच कारण काय एवढी मंडळी साहेबांसाठी आलेली आणि आणि साहेब एवढे चांगले आहेत की कारण काय आमचं काहीच उन्नती नव्हते आणि देवाच्या जवळ येणं जीवनामध्ये वाढ साहेबांसाठी आम्हाला काहीच ज्ञान नव्हतं आणि काही समज पण नव्हती पण या वचनाद्वारे आम्हाला खूप काही उंचावलं म्हणून या देवाचे पण धन्यवाद देखील आभार मानते आणि यापुढे पाळकसाहेब देखील त्यांची कुठेही सेवा असेल तर आम्ही त्यांना विसरणार नाही त्यांनी देखील आम्हाला विसरला नाही आम्ही विश्वास बाळगतो आणि परत साहेब आमच्या मंडळीमध्ये येथील हा विश्वास बाळगून परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देतात या ठिकाणी त्यांच्यामुळं या ठिकाणी चर्च ची प्रगती झाली नवीन नांदेड शिडको मेथडिस्ट चर्च या ठिकाणी आपण आहोत आणि या ठिकाणी या नवीन ज्या टाइमला या ठिकाणी चर्च सुरू झालं त्या टाइमला दहा ते पंधरा फक्त या ठिकाणी येत गेली मंडळी परंतु आता या ठिकाणी पाहतात या रूम मध्ये जागा कमी पडत आहेत मला वाटते 100 ते 150 या ठिकाणी बरेच जण भाविक येतात आणि या ठिकाणी जे चर्च आहे या ठिकाणी येशू ख्रिस्ताच्या चर्चने नतमस्तक होतात या ठिकाणी सीएम लोसाठी संजय कुमार जी गायकवाड धन्यवाद सर्वांना पुन्हा एकदा जय मसीह की दे देवा तू तु प्रेमळ तुझी दया तुझी करुणा ही हा एक गोष्ट परमेश्वराने देवामध्ये दिलेली आहे आपण बाळसाहेबांनी देवाला काय तर नाही करू शकत परंतु जर आपण आणि वचना एक गोष्ट बघितली तर एक गोष्ट कधी पूर्ण पळायल अशी बाळा साहेब आम्हाला कधीच भेटले नाही देवा तुला धन्यवाद बा बा आम्हाला परत वेळेस बाळी साहेब घेऊन गेले धन्यवाद केले निरोप समारंभ हे आनंदाने करावं आणि दुःख देवाला कदापिच आवडत नाहीये दुःखी आण अंक कधीच देवाला नाव ना आवडणार आणि त्यांनीही आपल्याला शिकून गेले किक्ता टाकून गेले की दया प्रीती आणि आनंद नेहमी त्यामध्ये शिकवलं प्रभू परमेश्वर आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद करते देवा प्रभू अशी पाळक जास्त नाही देवा म्हणून पिता परमेश्वरा प्रभूला आम्हासाठी पाठवलास आणि प्रभू त्यांच्याकडून खूप काही आम्हाला शिकायला मिळालं प्रभू

कितीतरी तरी आपण वचनामध्ये वाढलो ब्रदरला म्हणलं आम आमचे पावसाहेब आठ आठ दिवसाला परीक्षा घेत होते परीक्षा घेत होते म्हणून आम्ही चांगल्या मार्काने पास झालो मग आता आमची परीक्षा कोण घेईल धन्यवाद आणि आमचे खरंच आमचं सगळ्या

म्हणजे बहिणी पसून मी तिला म्हणायची चल का देवाला असून ती यायची नाही पाळस ती शिकली तू आणली प्रार्थना करायला शिकली खरंच एवढा चांगला बायबल दररोज आणि एका दिवशी असं चुकले नाही मी की असा बायबल घेतले नाही त्याने जिथं कुठं प्रार्थना केली तिथं मी बायबल सोबत नेले पण बेचरा पण मला पहिलं खूप भीती वाटत होती जसं आले कसं माझी भीती निघून गेली परमेश्वर आणि कुठे गे गेले तर परमेश्वर आहे तुझं पवित्र शास्त्र सोबत घेऊन जाते परमेश्वर काय पण वाचायला थीव। लावायचे होते मला खूप भीती वाटायची अक्कल मध्येच नाव कशाला ना घेतात असं वाटायचं परंतु जेव्हा मग रोज संडेला त्यांनी मजेच नाव घेत गेले नंतर तू आत परंतु नंतर नंतर मला सुद्धा वचनाची गोडी लागली आणि मला पण वचन मावतू वाटू लागलं होतं आणि जेवढे गेले परमेश्वर धन्यवाद करते इतके छान पास्टर आम्हाला लागले होते धन्यवाद केल्या तर प्रेमानं सर्व मध्ये सर्वांना सर्वांना प्रेमानं सांगलेत पण आंटीची मदत एवढी होती कि काहीच कमी पडू देत नव्हती एक आठवड्या दर आठवडी जेवण होत परत दर आठवडी வட்டி தேவா பத்தி கோடியேவா गायक पती वादक गायक तुला बजाया कुणी नायक तुला बजाया कुणी नायक तव भजनाने जाईल पा அந்தியேவீ அந்திய சேவ त्यांचं मी ऐकलंय आणि त्यांनी बोललं नाही त्यांचं मी ऐकलं मला माहित आहे सगळ्यांना त्रास होत असेल पण तू प्रार्थना चर्च चर्चला मंदिराची आवश्यकता होती मंदिर बांधायचं मला असं वाटतं की मी मंदिर बांधून जाता येत नाही जोपर्यंत हा मंदिर बांधला त्यानंतर देव दोन दे या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमार जी गायकवाड धन्यवाद सर्वांना पुन्हा एकदा जय रेज द